बोल अशी बोल.
नमस्कार कर पमा.
Papa Pig, Papa Pig,
Peppa Pig कोण आहे? Peppa Pig.
Papa Pig,
mummy
आ
Papa Pig, Papa Pig.
अशी कोण बोलते?
थांब ना, अजून असं काही विचारतोय.
Me Papa Pig guy, me Papa Pig, Papa Pig, Papa Pig.
आज कोणी दिसत नाही join झालेलं.
Papa pig, Papa pig.
Chat, remember to guard your privacy.
Baby, Joy, Papa Pig, Papa Pig. Joy, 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 Joy. Papa Pig, Papa Pig, Papa
आज पण मी किती तयारी केली त्यासाठी.
<laughs>
Papa Pig, Papa Pig, Pig, Pig,
<laughs> यार कोण join होईल का?
अरे यार, आपल्याला थोडी माहिती आहे.
Pig, Pig, Pig. Pig, Puppy, Puppy, Pig, Pig,
तुम्ही चाललो बाई टीव्ही पाहायला. मी
पर शिवाय
Puppy, Papa Pig, Papa Pig, Papa Pig.
join झाला का मला सांगतो, मी येतो.
परम गाणे बोल उभं लावून.
Boleh, boleh, coba, coba. Boleh, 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 coba.
कोणतं गाणं म्हणतो? हा, इथून गाणं बोल त्यांना.
Boleh, boleh, coba, coba. Boleh, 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 boleh.
Mummy यार कोण ते?
अरे थांब.
Boleh, boleh. I'm Papa Pig, Papa Pig, Papa Pig, Papa Pig.
<laughs> Param is a pig.
Papa Pig, Papa Pig, Papa.
नाही, बरं मी तर डोंकी.
Huggy, hi, huggy, guy.
नमस्कार ताई, लाईक डन. नमस्कार.
Huggy, guy.
परम त्यांना म्हण हाय.
Huggy, guy, huggy, guy.
कसे आहात तुम्ही सगळेजण?
Huggy, guy, huggy, guy, huggy, guy.
Hi the game Gargi, hi.
Huggy, guy, huggy, guy, huggy, guy.
Hello Param.
कोण आहे ग?
Param त्यांना हॅलो कर.
Hello, people, me.
हो.
Papa Pig, me, Papa Pig.
Param सांगतोय मी पेपा पिग आहे. गेम गार्गी, हॅलो. त्यांना हॅलो कर.
Hello, hello,
hello
त्यांचं नाव घे. Game the game Garge, hello.
hello.
<laughs>
Hi, कसे आहात तुम्ही सगळेजण? विचार
Bachlo,
त्यांना म्हण, माझा ब्लॉग आवडतो का?
Jalan.
मी आहे परम. परम खाली बैस ना बाबडा.
Me, me, Papa Pig, guy. Me,
please एक लाईक करा. बोल परम, त्यांना बोल लाईक करा.
ini kenam lapis kena, ini berapa kena?
मोठ्याचं नाव काय आहे सांग शिवाय तुझं नाव.
शिवाय.
इकडून ये, त्यांना सांग माय नेम is.
Me, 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 Papa Pig.
My name is Shivay.
Me, ma, me, Papa Pig.
<laughs> परमचंच ऐकून घ्या तुम्ही फक्त. परमलाच जास्त बोलायचं असतं. व्हिडिओ ते परमच बोलतो हो ना.
Ha.
त्यांना विचार जेवण झालं का?
झालं का?
एकाच्या दोन दोन आहे यार.
बोल तुमचं जेवण झालं?
दोन जण जवळ झाला जेवण?
हा?
हाय शिवाय.
Hi
Karjat to Badlapur.
Hi.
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 hi,
Hello.
Hello.
तुम
my name is Peppa Pig.
I'm Papa Pig.
परम त्यांना ना हे बोलून दाखव काय
I'm Papa Pig.
नाही, एक हे बोल, जॉनी जॉनी.
जॉनी जॉनी.
Hey, Papa. It is your go, Papa.
नाही अजून, आता ट्रेन मध्ये आहे.
Ling Ah! Hey, Papa.
ते म्हणताय जेवण नाही झालं अजून, ट्रेन मध्ये आहे.
It is your go, Papa.
अच्छा, कुठे आहेत तुम्ही आता, म्हणजे कुठल्या स्टेशनला आले?
ट्रेन मध्ये.
कुठल्या स्टेशनला आले विचार त्यांना.
No.
Mummy,
तुमची युट्यूबची जर्नी काय म्हणते, कसं आहे तुमचं युट्यूब?
त्यांचं पण युट्यूब आहे.
मग चॅनल आहेत ना त्यांचं बेटा, सगळ्यांची चॅनल आहेत म्हणून ते आपल्याला जॉईन झालेत.
I'm Papa Pig.
त्यांची चॅनल आणि त्यांचे चॅनल ते पण जॉईंट आहे का?
अरे परम, अच्छा आता कल्याण येईल. ओके, आता ते कल्याणमध्ये येतील, म्हणजे मुंबईच्या पुढे आले आता.
ते तर आपण मुंबईलाच गेलो, पुढे नाही गेलो.
Beta.
इकडून बैस ना, तू दिसशील त्यांना. हा आहे शिवाय, हा आहे परम.
ते बाप
परम इतका मस्ती करतोय ना की अजिबात बोलू देत नाहीये.
हाच ना.
तुम्हाला व्हिडिओ आवडतात का? परमचे ब्लॉग आवडतात का?
तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करता का?
सबस्क्राईब केलाय बेटा म्हणून त्यांना दिसतंय.
I'm Papa. I'm Papa you.
Bye C you. अजून नाही बबली, आपल्याला अजून भरपूर जणांशी बोलायचं आहे.
अजून हजार.
सहा जण आलेले आहेत पण ते फक्त बघतायत. प्लीज कमेंट करा, विचारा. मिस मंगलास किचन हाय,
कोण आहे?
What me?
त्यांना म्हण हाय.
Hello, me good morning.
हाय, काय दिलंय तिथं?
ओ आता तुमचं युट्यूब चॅनल आता मुंबईपर्यंत पोहोचला आहे.
आ,
ओ
मुंबई.
ते बघा शिवायला किती हे वाटतंय. नमस्कार मंगलताई, तुम्हाला कर्जत टू बदलापूर त्यांचं युट्यूब चॅनल आहे, ते ट्रॅव्हलिंग करतात, ते तुम्हाला हाय म्हणतायत.
Hi.
मंगलताई तू पण म्हण मंगल
We we good morning. तुमचं
हाय,
मावशी
स्वागत आहे.
तुमचं स्वागत आहे.
हाय.
परम नमस्कार करते ना.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
एक दोघी हाताने, दोघी हाताने नमस्कार.
नमस्कार, तुमचे काका आहे.
स्वागत स्वागत.
<laughs> तुम्ही फक्त परमची बडबड ऐका बस. हो ना परम?
आमच्या ऐकच नका बरं.
सिक्स जण आहेत, टू लाईक्स आहेत, प्लीज लाईक करा.
लाईक करा ना,
जेवढे जण LIVE आलेले आहेत, आम्हाला जॉईन झाले आहेत, त्यांनी लाईक करा. बोल परम, लाईक करा, सबस्क्राईब रे, कमेंट करा.
आणि बाबा बाय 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 बाय.
पमा दोन मिनिटं बोलू देशील का त्यांना? म्हण कमेंट करा.
आणि बाबा केला आणि बाबा केला बाय.
तुम्ही फक्त परमची बडबड ऐका, ते बघ त्यांना हसू येते. कोणी स्माइली दिली ते पाय, ते बघ. प्लीज कोण स्माइल करतंय ते मला सांगा. हे बघ बघ बघ, तुझ्यासाठी कोण आहे विचार त्यांना.
दादा.
आणि मम्मी लाईक लाईक कुठे दिसता
त्यांना विचार तुम्ही कुठले आहात असं विचार. The game starting, I am smiling. ते गेम गार्गी ना बबडी, ते स्माइल करताय, ते तुला हसताय की परम किती उद्योग करतो. परम तू त्यांना काय म्हणून बंदर मामा बोलून दाखव जोरात नीटू परम.
मामा मामा जीप चाले आले.
काय करून आले
यूज करून आले.
बंदर मामा? इतका नोटंकी मुलगा आहे ना हा.
तिकडे सरक ना, मा पाहायचंय.
मंगलास किचन नमस्कार,
नमस्कार.
प्लीज लाईक करा.
काय लिहिलंय तिथं? काय लिहिलंय?
I am from Borse family.
हे गावाचे
कोण आहे
Okay, the Gargi game Gargi Borse family.
आवाज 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 ते
ओ हो, बोरसे म्हणजे कुठल्या आहात तुम्ही? ऍक्च्युली माझ्या मामांचं पण आडनाव बोरसेच आहे.
ते? काकांनी जी सोसायटी घेतली ते.
काकाने ते मामा होते आपण ज्यांच्या घरी गेलो ते. कुठले तुम्ही बोरसे? प्लीज रिप्लाय करा.
अ
परम सिक्स जण आहेत आपल्याला, प्लीज लाईक करा.
ए सरक ना मम्मी.
कोण कोण LIVE आलंय प्लीज मला समजू द्या. एक हाय तरी टाका की.
हाय
परम अरे इकडे ये ना बबली. तुझं मला त्रास दिला ना मी LIVE ठेवणार नाही, बंद करून टाकेल. करू का?
परम ए
नाही
मग नीट माझ्या मांडीवर बैस इकडे.
ए तुला चॉकलेट पाहिजे ना? आपण जाऊ बर. काय झालं?
अंकुश बोरसे.
काय लिहिलंय?
अच्छा मामा वाटतं हे ते. <laughs>
कोण ग?
ते तेच ते तू बोलला होता ना?
त्यांनी सोसायटी घेतली ते.
हा तेच ते. आता बोल. मिस मंगलास किचन, तुमचे व्हिडिओ छान असतात. Thank you ताई, तुम्ही आमचे व्हिडिओ बघतायत.
मम्मी दोनच लाईक यार.
Thank you.
Golu
Karjat to Badlapur ट्रेनमध्ये असल्यामुळे नेटवर्क प्रॉब्लेम येत आहे.
हात काढ.
ओके दादा, समजू शकतो आम्ही. ते बघ ते बाय करतायत बोरसे फॅमिली, मामा बाय करताय. त्यांना म्हण बाय मामा.
Bye, bye, Mama, bye.
bye.
<laughs> बाय.
अशी किती मामा आहे का आपल्याना?
भरपूर आहेत, तू बघतच राहा फक्त.
बाकीचे केव्हा असती नाही. फोरच झाले, दोन गेले, फोरच झाले.
अजून कोण आहे बबडी येईल हो ना मामा.
पावणे आठ गेले, आपण आठ वाजेच केलेलं.
चला मग आता जायचं का आपण?
कुठं?
त्यांना करा सगळ्यांना बाय बाय करा. त्यांना म्हणता आता आम्ही LIVE क्लोज करतो.
Let's go.
आणि बाकीचे
व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करा.
आणि बाकीचे ते बाकीचे ते आपले व्हिडिओ पाहत होते LIVE.
कोण बाकीचे? अरे सगळेच येतात असं नसतं बबडी, हो ना पम्मा? चला त्यांना सांगा बाय.
बाय.
Bye.
बाय.
आमचे व्हिडिओ बघा.
बाय.
आणि <laughs> अरे हे ना आपल्याला असं मी केक बनवत असते, त्यामुळे माझा मुलगा पण असाच करतो.
आणि सगळ्यांनी एक एक लाईक करा.
मिस मंगलास किचन.
कोण ग?
ओ हा, हे मुलं लहान असले की हाच खरा प्रॉब्लेम असतो.
केक
ते केक बनवतात ना आणि त्यांचा मुलगा पण असाच असेल लहान, परमसारखा
तू पण बनव ना. लहान का मोठा? लहान का मोठा?
लहान मुलगा.
पाच झाले. माहिती पण नाही कसं क्लोज करायचं.
<laughs> तू शांत बैस ना यार दोन मिनिटं. परम चल आता बाय कर, आपण जाऊ. तुला जेवण करायचंय ना? भूक लागली ना तुला?
बाय.
नाही याद करायची नाही.
चला भेटू आपण नेक्स्ट याच्यामध्ये.
काय
ते नाही रे बबडी. Highlight save to channel don't list video.
हे बाबू, ए मम्मी दुसरं काय? डिगी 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 डिगी.
देखी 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 देखी.
हिरो हिरो झाला आपण.
हिले झाला, हिले झाले, हिलो.
<laughs> हिरो झालंय. चला बाय करा, बाय.
चला बाय.
बाय.
ते क्रॉस दाब ना, होईल ना.
माझ हात, माझा हात.
पाहिलं.